नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी ही अण्णांना म्हणत असते की तुमचा गैरसमज मला दूर करायचा आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे? तर अण्णा, माझं आणि विशालचं लग्न नाही होऊ शकत, हा फक्त मी केलेला एक प्लॅन होता, जेणेकरून तिकडे कोणालाही संशय यायला नको म्हणून मी असं ठरवलं होतं की राजध्यक्षांच्या घरी मी असं सांगणार की माझं विशालबरोबर लग्न ठरलं आहे म्हणून. आता लीना म्हणते की म्हणजे हा भ्रमाचा भोपळा फुटला तर तिकडे तुम्ही नाटक करत बसलात आणि इकडे खऱ्याचा भ्रम झाला ना आम्हाला, तेव्हा बरं झालं आता हा गैरसमज आमचाही दूर झालेला आहे. तर आनंदी म्हणते की अण्णा, तुम्हाला सुद्धा ही गोष्ट खरी वाटली की मला अशी अपेक्षा नव्हती. मला असं वाटलं बाहेर कोणी कितीही सांगितलं तरी तुम्ही ह्याच मतावर ठाम राहाल का आमची मुलगी ह्या लग्नाला तयार होणार नाही, पण आज तुम्ही सुद्धा तो विश्वास गमावलाय. तेव्हा आता आनंदी ही रडतच बोलत असते की अण्णा, तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीला खरं समजलात का? तेव्हा अण्णांना खूप वाईट वाटतं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते म्हणतात की आनंदी अगं तसं नाही गं, खरंच माझं चुकलं, मी असा विचार करायला नको हवा होता. तेव्हा आनंदी म्हणते अहो त्यात काय? अण्णा म्हणतात की खरंच मला माफ कर गं पोरी, माझं चुकलं. आनंदी म्हणते अण्णा माफ कुठे करताय आणि प्लीज माझी माफी मागू नका, माझ्या डोक्यावर अजून पाप नको. तेव्हा मनोजला सुद्धा खूप वाईट वाटतं, तोही म्हणतो की खरंच ताई माझं चुकलं गं, मला माफ कर. तेव्हा आनंदी म्हणते तुम्ही दोघंही आता गप्प बसा, मला का तुम्ही असं क पाप करायला भाग पाडत आहात, मला असं काही करायचं नाही. तेव्हा मालती म्हणते की पण मग मी मालती खूपच रागात म्हणते की बाकीच्यांनी जरी ही गोष्ट सोडून दिली ना तरी मला खूप राग आला अण्णांचा. काय हो, पुढचं मागचं काय ऐकत नाही आणि माझ्या मुलीवर वाटेल तसं बोलतात, वाटेल ते आरोप करतात, मी आता तुमच्याशी बोलणार नाही. तेव्हा लीना आणि मनोज समजवत असतात. तर आता अण्णा म्हणतात की मग मी कोणाशी बोलू? मालती म्हणते भिंतीशी बोला ना. आता इथे थोडक्यात मस्करी समजावी लागेल, कारण मालती, अण्णा, लीना आणि आनंदी यांना ह्या दोघांचं भांडण पाहून खूप हसायला येत असतं. तेव्हा आता मालती म्हणते की कोणाशीही बोला, पण मी आजपासून तुमच्याशी एकही शब्द बोलणार नाही. आता मालती ही रागानेच निघून जाते. तर इकडे आनंदी म्हणते अरे बापरे, मग अण्णांचं आता काही खरं नाही, अण्णा तुम्ही कोणाशी बोलणार? अण्णा म्हणतात की तेच ना, मला तर टेन्शनच आलं आता हिचं, आणि तेही आता निघून जातात. तर दुसरीकडे शलाका ही खूपच चिडलेली असते आणि वृंदाही म्हणत असते की बघ ना गं शलाका, एकतर शेवटचं शस्त्र होतं तेही आपण गमावून बसलोय. शलाका म्हणते मी आता शांत बसणार नाही, मी आता डायरेक्ट जाणार आणि हंगामा करणार. म्हणजे आता मी आनंदी आनंदीच कल्याणी आहे आणि कल्याणीच आनंदी आहे, त्यांची स्पेलिंग एकच आहे पण चेहरा वेगळी आहे पण चेहरा एकच आहे, असं मी आता सुखदाला जाऊन सांगणार. तेव्हा शलाका म्हणते की मी आता काय करते तेच बघ आई. वृंदा म्हणते अगं बाई असं काही करू नको, तुला वाटतं का हे सक्सेस होऊ शकतं? शलाका म्हणते मग काय, आपल्या हातात एकच पर्याय उरला, आता दुसरं काही उरलेलंच नाही आहे, घरात ही माणसं आहेत ना आपल्यावर लक्ष ठेवून. तेव्हा आता वृंदा म्हणते की तुला काय वाटतं सुखदा तुझं खरं ऐकेल? तेव्हा शलाका म्हणते हो, मी जाणार आणि तिला सांगून देणार की तुझं ज्याच्यावर लग्न ठरलं आहे त्याची बायको तर आनंदी आहे म्हणजेच कल्याणी. तेव्हा आता वृंदा म्हणते की नको गं, दुसरा काहीतरी प्लॅन कर, तुझा हे बालिशपणा राहू दे बाजूला, एकतर तू एक काम कर, सरळ एक कागद घे, त्याच्यावरती सर्व हिस्ट्री लिहून टाक आनंदीची आणि तो कागद ना सुखदाच्या हातात दे, मग तिला काय निर्णय घ्यायचा आहे तो घेईल आणि आपणही सेफ राहू. तेव्हा आई तू बरोबर बोलतेस, चल आता मला कामाला लागू दे, मी आता असंच करणार आणि नाही ना त्या सुखदाचं लग्न मोडलं तर नावाची शलाका नाही आहे. दुसरीकडे.
आणि सार्थक दोघंही रात्रीचं बसलेले असतात. तेव्हा आता सार्थकच्या लहानपणीचा अल्बम हा सुखदा बघत असते आणि म्हणते की किती क्यूट दिसायचा सार्थक तू, किती छान फोटो आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की बस ना यार, कशाला मला एक्सपोज करत आहेस. तेव्हा नाही रे, मी तुझं कौतुक करते ना सार्थक, आणि खूपच लाडात बोलत असते. आता तितक्या तिथे आता आनंदी आलेली असते. तेव्हा सुखदा म्हणते अगं कल्याणी ताई तू आलीस का? अगं बस ना, बघ ना माझ्या होणाऱ्या नवरा लहानपणी कसा दिसायचा, आणि हसत असते. तेव्हा आता हा फॅमिली फोटो खूपच छान आहे, हे कोण रे? तेव्हा आता सार्थकच्या बाबांना पाहून सुखदा विचारते. तर आन सार्थक म्हणतो की हे माझे वडील आहेत, कॉलेजमध्ये असतानाचा फोटो आहे तो. तेव्हा आनंदीकडून पटकन तोंडातून निघतं की हो, व वय झालं तरी ते खूप स्मार्ट दिसायचे. तेव्हा आता सार्थक इथे पूर्णपणे निशब्द होतो. तर सुखदा म्हणते की म्हणजे तू कसं काय ओळखते सार्थकच्या वडिलांना? तेव्हा आता आनंदी घाबरते आणि म्हणते की नाही, म्हणजे खाली तुमचा फॅमिली फोटो लावला आहे ना हॉलमध्ये, त्यात मी याच्या बाबांना पाहिलं. सुखदा म्हणते अच्छा, मी तेच म्हटलं तू कसं काय ओळखायचीस सार्थकच्या बाबांना. तर पुढे आता आनंदी विचार करत असते की हा अल्बम हिला कोणी दिला असेल, म्हणून तिला की सुखदाला म्हणते की ऐक ना, तुला हा अल्बम कोणी दिला? सुखदा म्हणते माहीत नाही, इथे ठेवलेला होता म्हणून मी बघायला घेतला. का काय झालं सार्थक, तू ठेवलास का? तेव्हा तोही नकारार्थी मान डोलावतो आणि आनंदीकडे विचारात पडते की हा अल्बम इथे कोणी आणला आणि कसा आणला. सुखदा तुला असा प्रश्न नाही पडला का गं, हा अल्बम इथे कसा काय आला, ते कोणीतरी आणून ठेवला असेल ना? सुखदा म्हणते मला नाही माहिती, पण इथे होता म्हणून मी घेतला बघायला. काय झाला कल्याणीताई, असं काय विचारत आहेस? मात्र कल्याणी म्हणते की आलेच मी, असं म्हणून ती बाहेर निघून जाते. इकडे शलाकाने ते लेटर लिहिलेलं असतं सुखदासाठी आणि ते आता ती म्हणत असते की माझं लेटर लिहून झाले, आता मी देणार सुखदाच्या हातामध्ये. सुखदाने सुखदासाठी लेटरमध्ये काय लिहिलं हे शलाका मोठ्यानेच वाचू लागते की हे बघ, तू जिला कल्याणीताई समजतेस ना ती आहे आनंदी. सहा वर्षांपासून ती त्याला सोडून गेली आणि म्हणूनच सार्थकने दुसऱ्या लग्नाचा विचार केला आहे. तेव्हा तू सावध हो, तर पुढे जाऊन फसशील, कारण ती कल्याणी नसून आनंदी आहे. आता नेमकंच तिथे आनंदी पोहोचते आणि लगेच टाळ्या वाजवतच शलाकाला म्हणते की वा, मस्त प्लॅन केला आहेस. लगेच वृंदा म्हणते काय गं, तुझी हिंमत कशी झाली आमच्या रूममध्ये यायची? हे बघ आनंदी, मी तुला गोडीने सांगते, मी चांगले आहे तोपर्यंत ठीक आहे, पण मी बिघडली ना तुला चांगलाच इंगा दाखवेल, निघ इथून. तेव्हा सुखदा मात्र नुसती आनंदी ही नुसती तिच्याकडे पाहत असते वृंदाकडे. वृंदा म्हणते ऐकायचं नाही गं तुला, नाही जायचं आहे का इथून, बघा मी काय करेल. तेव्हा आता वृंदा लगेच आनंदीचा हात पकडते आणि आनंदी म्हणते मी कुठेही जाणार नाही. तुम्ही काय केलं हो? माझ्या आणि सार्थकच्या लग्नाचा अल्बम मुद्दाम सुखदाच्या रूममध्ये ठेवून दिला का? का तिने पाहावा आणि मग लग्न मोडेल हा तुमचा हेतू होता का? पण तसं झालं नाही, कारण तो अल्बम हा सार्थकच्या लहानपणीचा होता आणि ही चिठ्ठी. तेव्हा आता ती हातातील चिठ्ठी चुरगळते आणि शलाकाच्याच तोंडामध्ये कोंबते. शलाका म्हणते ए काय करते काय तू? तेव्हा आता आनंदीला खूपच राग येतो आणि मग शलाकाच्या ते कानाखाली वाजवते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही आतापर्यंत मला जो त्रास दिला आहे ना तो सहन करणारी आनंदी आता मी राहिलेली नाही आहे, त्यामुळे तुमची एकही गोष्ट मी सहन करून घेणार नाही. तुमचा एक शब्द तर माझे हजार वार, त्यामुळे माझ्याशी कसंही वागताना लक्षात ठेवा आणि जरा सार्थकचं लग्न होईपर्यंत जपून राहा. जर काही आमच्या त्या दोघांच्या लग्नामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला ना तर मी खूप वाईट आहे. तुम्हाला नाही ना त्या संगमनेरच्या तुरुंगामध्ये टाकलं ना आश्रमात तर नावाची कल्याणी नाही. तेव्हा आता मी आनंदी नाही आहे, कल्याणी आहे हे लक्षात ठेवा आणि लग्न होईपर्यंत नीट राहा, नाहीतर ह्या रूममध्ये तुम्हाला डांबूनच ठेवेल. तेव्हा आता आनंदीला खूप राग आलेला असतो. आनंदी रागानेच त्यांना धमकी देते आणि निघून जाते. इकडे मात्र शलाका आणि वृंदाचा प्लॅन फसल्यामुळे त्या दोघी खूप पश्चाताप करत आता आनंदीबद्दल वाईट साईट विचार करू लागतात. तर पुढे आता पुढे आता सुधाला फोन आलेला असतो की त्यांचे गुरुजी भारतभ्रम करून नाशिकमध्ये आले. तेव्हा सुखदाला त्या निरोप देतात की अगं गुरुजींना भेटायला नाशिकला जायचं, येशील का? तेव्हा सुखदा म्हणते की मी तयारच आहे, चला जाऊया. असं म्हणून आता ती कॉफी आणायला सुधाला किचनमध्ये जाते. तर इकडे सुधा खूप खुश होऊन म्हणते की अरे वा, म्हणजे आज कसंही करून आपल्याला गुरुजींना भेटता येईल, कारण ते नाशकात आहे ना, खूप मजा येईल. आणि असं म्हणून आता त्या तयारीला लागतात आणि आता लगेचच नाशिकमध्ये त्या गुरुजींना भेटण्यासाठी निघतात. पुढे आता सार्थक आणि आनंदीही तिथेच बसलेले असतात. आणि मग आता आनंदी एकदम सार्थकच्या बाजूला येऊन बसल्यामुळे सार्थक हा तिच्याकडे एकटक पाहत असतो. आनंदी म्हणते की असे काय पाहत आहात, फक्त बाबांची इच्छा होती म्हणून मी इथे आली आहे, वेगळा काही अर्थ काढू नका. तेव्हा सार्थक म्हणतो हो माहिती आहे ना, तुम्ही गेल्यापासून कोणत्याच गोष्टीला काही अर्थच उरलेला नाही आहे ना. तेव्हा आता पूजा सुरू होते, गुरुजी खाली बसतात आणि मग आता सार्थकला ते म्हणतात की तुमचं ह्यांच्याशी काय नातं आहे? तर आता सार्थक म्हणतो की मी मुलगा आणि मग ह्या कोण? तेव्हा आता आनंदीही सार्थककडेच पाहू लागते आणि मग सार्थक म्हणतो की ह्या सून. तेव्हा अजूनच आता आनंदी इमोशनल होते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर दुसरीकडे सुधा ही गुरुजींना पत्रिका दाखवत असते सुखदा आणि सार्थकची. तेव्हा ते गुरुजी म्हणतात काय तुमच्या मुलाचं लग्न ठरले, सार्थकचं लग्न करताय तुम्ही? सुधा म्हणते हो, अहो मुहूर्त पण काढले आणि आता आठ दिवसांनी लग्न आहे, पत्रिकासुद्धा छापल्या गेल्या आहेत. तेव्हा ते गुरुजी म्हणतात की हे लग्न योग्य नाही, तेव्हा हे लग्न मोडून टाका. आता सुधाला धक्काच बसतो. सुधा म्हणते काय, अहो पत्रिका छापल्या गेल्या आहेत, नातेवाईकांना आमंत्रणं पोहोचली आहेत आणि तुम्ही आता हे काय म्हणतायत? तेव्हा आता गुरुजी म्हणतात की हो, हे मी नाही सांगत, ह्या पत्रिकेमध्ये असं दाखवतंय. गुरुजी सांगू लागतात की ह्या पत्रिकेमध्ये सार्थकचा विवाह योग हा होऊन गेलेला आहे आणि सार्थकच्या लग्न दुसऱ्या लग्नाबद्दल इथे काही असं दाखवत नाही आहे, त्यामुळे सार्थकचा दुसरा विवाह नाही होऊ शकत. आता सुधा म्हणते की अरे बापरे, आता काय करू, म्हणून सुधाला चक्करच येते. तितक्यात आता सुधा सुधाला पाहून तिथे सुखदा पोहोचते आणि म्हणते की काय झालं मावशी, बरं नाही वाटत आहे का? आता लगेच ते गुरुजी म्हणतात की बघा यांना सांभाळा. असं म्हणून आता सुखदा सुधाला पकडते आणि मग आता तिला खाली बसवून म्हणते की मावशी चक्कर आली का, बरं नाही वाटत आहे का, थांब जरा मी पाणी घेऊन येते. म्हणून आता सुधा खाली बसलेली असते आणि सुखदा पाणी आणायला इकडे नदीकडे जाते. तिथेच आता सार्थक आणि सुखदाची आनंदीची पूजा चालू असते. ब्राह्मण विधी सांगत असतात आणि त्याप्रमाणे सर्व विधीही सुखदा आनंदी आणि सार्थकच्या हाताने होत असते. पिंड त्यांना ती पाण्यात वाहण्याची असते, त्यासाठी सर्व विघ्न पूर्ण झाल्यावर सार्थक हा आनंदीकडेही पाहत असतो आणि ते दोघंही आता पाया पडून ते पिंड पाण्यामध्ये वाहण्यासाठी तिथे पोहोचतात.
तेव्हा आता आनंदी सार्थकला म्हणत असते की हे आपलं शेवटचं कार्य, याच्यापुढे आपण कधी एकत्र नाही येणार. तितक्यातच आता सार्थकच्या हातातील ताटातील कुं कुंकू हे पाय सटकून हे आनंदीच्या डोक्यावरच पडतं. आता आनंदी एकदम आश्चर्यचकित होते आणि म्हणते की अरे हे काय? तेव्हा सा सार्थक म्हणतो, हे बघितलं ना आनंदी, अगं आपण किती दूर जायचा प्रयत्न केला तरी नियती आपल्याला काही दूर जाऊ देत नाही. तेव्हा आता आनंदीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तर सार्थकने आनंदीचा हात पकडलेला असतो. तितक्यात तिथे सुखदा येते आणि सुखदा लांबून त्या दोघांचंही बोलणं आणि त्यांचं वागणं सगळं काही पाहून आता तिला धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे सार्थकची कल्याणीताई हीच आनंदी आहे. आता तिला धक्काच बसतो, पण ती त्यांच्याशी न बोलता त्यांचं लांबूनच बोलणं ऐकते आणि तिथून निघून जाते. तिला खूप मोठा धक्का बसला आणि तिला आता फायनली हे कळालं आहे की माझी कल्याणीताईच सार्थकची आनंदी आहे. म्हणून आता ती हे लग्न तर मोडणारच आहे. पण पुढे आता कल्याणी ही म्हणजेच आनंदी ही सार्थकला म्हणत असते की पण आपल्या वाटा ह्या सहा वर्षांआधीच वेगळ्या झाल्या आहे. सार्थक म्हणतो, जर इथे बाबा राहिले असते तर तुम्ही त्यांना काय उत्तर दिलं असतं? आनंदी म्हणते, पण मी तुम्हाला सांगितलं ना आपल्या वाटा वेगळ्या आहेत, मग तो प्रश्नच येत नाही ना. तेव्हा सार्थक म्हणतो की काहीतरी कारण असेल ना, पण मला ऐकायचे. तरी आनंदी म्हणते नाही सार्थक, आणि तिथून आता ती निघून जाते. तर सार्थक तिचा हात पकडून तिला थांबवण्याचा प्रयत्नही करतो, मात्र आनंदी मागेही पाहत नाही आणि तिथून निघूनच जाते. तेव्हा आता सार्थकला खूप वाईट वाटत असतं, तो रडायला लागतो. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, सुखदा ही घर सोडून निघून गेली आहे. तर शलाका म्हणते, अरे बापरे, म्हणजेच आनंदीसारखं सुखदासुद्धा लग्नाच्या आधीच घर सोडून निघून गेली का? आता इकडे सार्थक अख्ख्या घरभर सुखदाला शोधत असतो, मात्र सुखदा कुठेही नसते. तर आनंदीला आता आदर्श ही गोष्ट सांगतो की सुखदा कुठेच नाही आहे, तू जरा फोन करून बघ. आता आनंदी ही सुखदाला फोन लावते, पण सुखदाचा फोन स्विच ऑफ लागतो. तेव्हा आनंदी म्हणते, अरे बापरे, हिला काही कळालं तर नसेल ना, कुठे गेली ही मुलगी मला न सांगता? तेव्हा आता सुखदाने घर सोडले. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.